खासदार असदुद्दीन ओवेसींचा अखिल भारतीय मजलिस ए इत्तेहादुल मुसलमीन म्हणजेच AIMIM पक्षानं ठाणे महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक 30मधून मुंब्र्यातून संपूर्ण पॅनल निवडून आणलं. यामध्ये मुंब्र्यामधील MIMची तरुण नगरसेविका सहर शेख आणि तिचे वडील युनुस शेख हे त्यांच्या निवडणुकीच्या पूर्वीच्या आणि जिंकल्यानंतरच्या व्हायरल भाषणांची भारतभर चर्चा आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जितेंद्र आव्हाड यांचे एकेकाळीचे मित्र असलेल्या युनुस शेख यांनी शेलक्या शब्दांमध्ये आव्हाडांवर निशाणा साधल्याचं या व्हायरल भाषणांमधून पाहायला मिळालं. निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर सहर शेखनं केलेल्या भाषणाचा व्हिडिओही व्हायरल झाला. या टीकेवर आता आव्हाड पहिल्यांदाच बोललेत. महानगरपालिकेच्या निकालानंतर मंगळवारी पहिल्यांदाच आव्हाड एकेकाळी त्यांचा बालेकिल्ला राहिलेल्या मुंब्र्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या विजयी उमेदवारांची भेट घेण्यासाठी आणि मतदारांचे आभार मानण्यासाठी गेले होते. त्यावेळी त्यांनी जाहीर भाषणामध्ये सहरच्या आणि तिच्या वडिलांच्या विधानांचा समाचार घेतल्याचं दिसून आलं. मुंब्र्याला हिरव्या रंगात रंगवण्याचा मानस सहर शेखनं बोलून दाखवला होता. त्यावर आव्हाड यांनी टोला लगावलाय. मुंब्रा तिरंगा आहे आणि हा देश तिरंगा आहे, हा महाराष्ट्र तिरंगा आहे, असं सूचक विधान आव्हाड यांनी केले. एवढ्यावरही न थांबता त्यांनी संविधानानं तिरंगा रंग दिलाय, तुम्ही कुठल्या एका रंगाची मोनोपॉली या देशात आणू शकत नाही, असा स्पष्ट इशारा आव्हाड यांनी दिलाय. सध्या आव्हाडांविरुद्ध वातावरण तयार करण्यासाठी MIMचा मुंब्र्यामध्ये जोरदार प्रयत्न सुरू आहे. यावरूनही त्यांनी सूचक विधान केले. आजकाल गल्लीबोळात घोषणा देताना कोण आया कोण आया शेर का शिकारी असं ओरडतात. नवीन पोरं कल्पक असतात. कल्पक पोरांच्या डोक्यातून आलेली ही कल्पना असल्याचंही आव्हाड यांनी सांगितलं.